नमस्कार. फलटणच्या ऐतिहासिक श्रीराम मंदिरामधून Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आपण जे पाहताय फलटणचे ऐतिहासिक श्रीराम मंदिर आहे, ज्या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे आणि याचा ना प्रचाराचा शुभारंभ महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ या ऐतिहासिक श्रीराम मंदिरामधून आज संध्याकाळी चार वाजता होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, त्याचबरोबर फलटण येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जे आहेत श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये फलटणच्या या ऐतिहासिक श्रीराम मंदिरामध्ये प्रचाराचा शुभारंभ होणार आहे. माढा लोकसभा निवडणूक ही येत्या सात मे रोजी संपन्न होत आहे. अंतिम माघारी काल झालेली आहे आणि आता निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालं आहे. आता हे झालेलं असताना प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. फलट माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि यामधील फलटण कोरेगाव हा एक विधानसभा मतदारसंघ आहे. सुरुवातीला या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली आणि तब्बल ते पस्तीस तीस ते पस्तीस दिवसानंतर महाविकास आघाडीमधून कोण उमेदवार राहणार याकडे लक्ष लागलं होतं. सुरुवातीला धैर्यशील मोहिते पाटील हे भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक होते, मात्र त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली नाही आणि मग ते नाराज झालं आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना जे राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गट आहे या यामधून त्यांना उमेदवारी मिळाली. त्या अगोदर या ठिकाणी मोठ्या नाट्यमय घडामोडी घडल्या होत्या. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी जे विद्यमान खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना कुठल्याही प्रकारे एकतर उमेदवारी मिळवून देणार नाही असं जाहीर वक्तव्य त्यांनी विडणी येथील एका सभेत केलं होतं. सुरुवातीपासून त्यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी कुठल्याही परिस्थितीत कट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, मात्र भारतीय जनता पक्षाने त्यांना पहिल्या यादीत या ठिकाणी उमेदवारी दिली. यानंतर पुढे मोठ्या घडामोडी घडल्या. जे अकलूज येथील दिग्गज नेते आहेत विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावरती जाऊन श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर त्याचबरोबर सर्व त्यांच्या विचारांच्या लोकांनी या ठिकाणी बैठक घेतली आणि यामधून धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न केला. अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत ज्यावेळेस बा ते बारा एप्रिल पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याला प्रारंभ होता माढ्यामधील, त्याच्या दोन ते तीन दिवस अगोदर या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांचा अधिकृत उमेदवारी जाहीर झाली, त्यांचा अधिकृत प्रवेश या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटामध्ये झाला. मात्र यावेळेस खरी अडचण होती ती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे महाविकास आघाडीतील मित्रपक्ष असलेल्या महायुतीमधील मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गटामध्ये ते आहेत, त्यामुळे मोठी अडचण होती. हे सर्व असतानाही या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक सभा झाली होती फलटण या ठिकाणी. भारतीय जनता पक्षाच्या विकास कामांचा लोकार्पण सोहळा होता खरं तर, आणि त्यावेळेस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आले होते, फलटण या ठिकाणी आले होते. काळज या ठिकाणी नीरा देवधरच्या कालव्याचं भूमिपूजन या ठिकाणी केलं आणि तिथंच खरं पहिली कुरघोडी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी केली. ज्यावेळेस फलटण या ठिकाणी आगमन झालं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चहापानाचं निमंत्रण देऊन त्याचबरोबर येथील जे ऐतिहासिक श्रीराम मंदिर आहे या ठिकाणी श्रीराम मंदिरामध्ये दर्शनासाठी त्यांना निमंत्रित केलं आणि फलटणमध्ये जाहीर सभेच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांचं या ठिकाणी श्रीराम मंदिरामध्ये त्यांना आणण्यात आलं होतं. या ठिकाणी प्रभू श्रीरामाचं दर्शन घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की मला या ठिकाणी मी या ठिकाणी फलटणला येईन त्यावेळेस वारंवार या ठिकाणी येईन असंही त्यांनी सांगितलं होतं. आणि इथून पुढे मोठ्या घडामोडी झाल्या आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी खरं तर मोहिते पाटलांना पूर्णपणे पाठबळ देऊन या ठिकाणी उमेदवारीसाठी आग्रह केला आणि अंतिम क्षणी धैर्यशील मोहिते पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली. हे सर्व होत असताना श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर अद्यापही राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार या गटामध्ये आहेत. त्याचबरोबर त्यांचे जे इथले आमदार आहेत दीपक चव्हाण हेही राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गटामध्ये आहेत. त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अध्यक्ष आणि विद्यमान अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गटाचे जे सातारा जिल्हाध्यक्ष आहेत श्रीमंत संजूराजे नाईक निंबाळकर हेही त्या पक्षामध्ये आहेत. आता आजचा नारळ या ठिकाणी महाविकास आघाडीचा नारळ या ठिकाणी फुटत असताना कार्यक्रमाला येणार का, त्याचबरोबर हे नेते मंडळी महाविकास आघाडीमधील शरद पवार या गटामध्ये प्रवेश करणार का, याकडे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. आज संध्याकाळी साधारण चार वाजता म्हणजे साडेचार पाच वाजता या ठिकाणी नारळाचा कार्यक्रम होणार आहे आणि संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलं आहे की या कार्यक्रमाला आता कोण कोण नेते मंडळी येते. खरं तर अधिकृतरित्या या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रामराजे नाईक श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा नारळाचा कार्यक्रम होणार आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनाही निमंत्रण दिलेलं आहे. असे असताना त्यांचे जे मित्रपक्ष आहेत ज्यामध्ये काँग्रेस असेल, शिवसेना असेल, यांचे कार्यकर्ते तसेच हे दिग्गज नेते मंडळी जे महाराष्ट्र विधान परिषदेचे अ, माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, अ, आमदार दीपकराव चव्हाण, त्याचबरोबर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांची काय भूमिका राहणार? नाराज या कार्यक्रमाला उपस्थित राहणार का का ते मित्रपक्षाचा मित्रधर्म, आघाडी धर्म पाळणार? याकडे तमाम फलटण कोरेगाव मतदारसंघाचं लक्ष लागलेलं आहे. आज आपण या कार्यक्रमाचं अपडेट आपणापर्यंत पोहोचवणार आहोतच. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, ऐतिहासिक श्रीराम मंदिर, फलटण.